चोपडा शहरातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. नगरपालिकेमार्फत गणेश उत्सवासाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. विसर्जनासाठी आपल्या जो तापी पूल आहे तेथे देखील व्यवस्था केलेली आहे. तसेच चारडी खदान येथे देखील व्यवस्था केलेली आहे. तेथे बॅरिकेटिंग्स, जनरेटर्स आणि क्रेनची व्यवस्था केलेली आहे. आपण शहरातील जे आपले सार्वजनिक गणेश मंडळ आहे त्यांना आपण विनंती पत्र दिलेलं आहे की 5 फुटापेक्षा जास्त उंचीची जी मूर्ती असेल त्याचं विसर्जन तापी पुलावर करावं आणि त्याच्यापेक्षा जास्त जर उंचीची मूर्ती असेल तर त्याचं विसर्जन त्यांनी चारडी खदान येथे करावं. तसेच आपल्या चोपडा नगरपालिकेमार्फत महाराज चौकामध्ये येथे समोर गणेश मूर्तींचं संकलन केंद्र आपण ठेवलेलं आहे. आणि तसेच शहरामध्ये आपण 3 ठिकाणी जे निर्माल्य असतं तर त्याचं संकलन देखील आपण करण्यासाठी निर्माल्य कलश ठेवलेले आहेत. एक आपलं महाराज चौकात ठेवलेलं आहे, एक बोकरवाडा पोलीस स्टेशन येथे ठेवलेलं आहे आणि एक आझाद चौक येथे ठेवलेलं आहे. तर चोपडा शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी अत्यंत उत्साहपूर्वक आणि शांततेने हे जे विसर्जन आहे ते करावं आणि पुढच्या वर्षी बाप्पाला विनंती करा की पुढच्या वर्षी लवकर या. मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
6 वाजेपासूनच सुरू झालेली आहे. गणपती मंडळ सकाळी 6पासून आपापल्या मिरवणुकीसाठी लाईनीमध्ये येण्यासाठी उभे राहिलेले आहेत आणि आत्तापर्यंत मिरवणूक शिस्तबद्ध पद्धतीने चालू आहेत. जवळपास 75 मंडळ मिरवणुकीमध्ये आहेत आणि मिरवणूक जी आहे सगळ्या नागरिकांनी मिरवणुकीचा आनंद घ्यावा, कुठल्याही प्रकारे कायद्याचा भंग करू नये, तसेच शिस्तीचे पालन करावे असे आवाहन याद्वारे मी करतो.
चोपड्याची गणेश विसर्जनाची मिरवणूक एक परंपरा असलेली मिरवणूक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 11 दिवसाचे गणपती विसर्जन होत असतं, पण चोपड्याला मात्र 5व्या दिवशी गणेशाला निरोप देण्यात येतो. गणेशाला निरोप देत असताना सारे भक्तगण हे आनंदी आहे, पण त्यांच्या डोळ्यामध्ये थोडंसं दुःखही आहे की गणराज आम्हाला सोडून जात आहेत. पण हे गणराज सोडून जात असताना पुढच्या वर्षी लवकर या ही भावना सुद्धा प्रत्येक गणेश भक्ताच्या मनामध्ये आहे. आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण, उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण या विसर्जन मिरवणुकीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. साऱ्या भक्तांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मनापासून शुभेच्छा देतो आणि गणरायाला निरोप देत असताना आपण स्वतःची काळजी घ्या, आपल्या मुलांची काळजी घ्या, समाजात कुठे तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्या, जेणेकरून सद्भावना आपण जे म्हणतो आणि कुणाच्याही भावना दुखणार नाही. या पद्धतीने जर आपण गणरायाला विसर्जन केलं तर लोकमान्य टिळकांनी ज्या विश्वासाने गणरायाची सुरुवात केली होती त्या मागचा हेतू आपला साध्य झाल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील आणि आमदार लता सोनवणेच्या वतीनं साऱ्या चोपडाकरांना मी महाराष्ट्रातील साऱ्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि आनंदाचा हा क्षण आपण साऱ्यांनी आनंदाने गोड करावा ही विनंती.
नमस्कार मित्रांनो, मी kishor gite माझ्या jay bhagavan mandali या चॅनलतर्फे चोपडा शहरातील सर्व गणेश भक्तांचे हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. सर्व गणेश भक्तांना चोपडा सामाजिक आणि सांस्कृतिक समितीचे माजी अध्यक्ष माननीय श्री सतीश पाटील यांच्याकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा. आणि आज गणेश विसर्जनाच्या निमित्त माननीय DYSP doctor Kunal Sonawane आणि चोपडा नगर परिषदचे CO माननीय राहुल पाटील यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल तसेच चोपड्याचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल त्यांचे आभार आपण व्यक्त करतो. सर्व गणेश भक्तांनी गणेश विसर्जन हे शांततेमध्ये आणि शिस्तीमध्ये पार पाडावे आणि शांतता बाळगावी अशा प्रकारचे आवाहन यावेळेस सर्व आपल्या प्रशासकीय यंत्रणेने आणि आपल्या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी केलेले आहे. याची सर्व गणेश भक्तांनी नोंद घ्यावी. तसेच या गणेश विसर्जनाचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ उद्या आपल्या चॅनलला अपलोड केला जाईल, तुम्ही तो सुद्धा पाहू शकता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, उद्या या गणेश विसर्जनाचा संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका, त्यासाठी पाहत राहा आपल्या चॅनलला. धन्यवाद मित्रांनो.